आपल्या सर्वांचं पत्रकार बंधू भगिनींचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. पक्ष बदलला की काही लोक तर्क वितर्क लावून आपापल्या पद्धतीनं चर्चा करत असतात. मी बरेच वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं. मला काँग्रेस पक्षाने भरभरून दिलं, पदं दिली, निवडणुका घेतल्या. परंतु जेव्हा मला आमदारकीचं तिकीट दिलं होतं त्यावेळेला मी आता नाव घेऊ शकत नाही कोणाचं, कारण मला कोणाला बदनाम करायचं नाही. त्यावेळेला काही लोकांनी मला महापौरासाठी निवडणूक लढवली तिथं चुकीचं काम केलं, आमदारकी लढवलं तिथं चुकीचं काम केलं, मी स्टँडिंग कमिटी लढवलं तिथंही चुकीचं काम केलं. आणि म्हणून त्यांना दोष देण्यापेक्षा, त्यांच्यावर रागवण्यापेक्षा आपलाच आपण कुठेतरी संसार थाटावा किंवा कुठेतरी सामाजिक कुठेतरी काम करता येतं, पक्ष कुठलाच वाईट नसतो. मग उद्धव साहेबांची भेट घेऊन मी त्या ठिकाणी काम करायला सुरुवात केली आणि काम करायला सुरुवात केल्यानंतर तिथं वर्षभर काम केलं. नंतर निवडणुका लागल्या. सुरुवातीला मला त्या ठिकाणी 2 तिकीट द्यायचं ठरलं होतं, परंतु त्या ठिकाणी अजून एक तिकीट मागणी झाली आणि आज 2 तिकीट, परत 1 तासानंतर तुम्हाला एकच तिकीट, परत 2-3 तासात तुम्हाला 2 तिकीट, असं करता करता पाठीपर्यंत एक तिकीट द्यायचं आणि एक दुसऱ्याला द्यायचं असं ठरलं आणि मी त्याला होकार दिला. आणि नंतर 1 तासाभरात असं ठरलं की ते दुसरीचकडे निघून गेले आणि म्हणून मला आणि माझ्या पत्नीला निवडणूक लढवावं लागली. माझा प्रत्येक वर्षी वार्ड हा बदलत असतो, एरिया बदलत असतो, बिल्डिंग इकडच्या तिकडे होत असतो. मी ज्या वेळेला त्या ठिकाणी सांगतो की आता हा एरिया इथं पाहिजे, परंतु ते ऐकत नाही, पण दुसऱ्या वर्षी मात्र तो एरिया येतो आणि भलताच दुसरा कुठं गायब होतो. आणि नेरूळ गावाचे 2 तुकडे काही लोकांनी करून घेतले होते, मात्र नंतर 2 तुकडे झाले, गावाचे 2 तुकडे केले, गावाचे 2 तुकडे केले, कारण 93 आणि 95 असे 2 विभागून वाढ केले होते. म्हणजे गावाचे तुकडे हे 2015लाच केले होते आणि नंतर आता निवडणूक झाली तेव्हा गावाचे तुकडे 2 झाले, परंतु नंतर काही लोकांना अडचण झाल्या आणि मग त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं की गावाचं एकच एक गाव पाहिजे आणि तशा पद्धतीने महानगरपालिकेने एक त्या ठिकाणी वार्ड म्हणजे प्रभाग जो आता 24 आहे त्याच्यामध्येच पूर्ण गाव आहे. असं असलं तरी देखील जेव्हा मी काम करतो त्यावेळेला ज्या गोष्टी मला पटत नाही, मी एक निष्ठावान कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता, राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारा, सामाजिक क्षेत्रात किंवा वेगवेगळे आपण उत्सव करतो त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना बऱ्याच लोकांच्या नजरेत आपण येतो. जेव्हा माणूस सायकलवर असतो तोपर्यंत लक्ष देत नाही, परंतु गाडीत बसल्यानंतर याच्याकडे गाडी कुठून आली. तसं काम करत असताना आपण शाळा, कॉलेज, डिग्री कॉलेज, त्या ठिकाणी रिक्षा युनियन असेल, फेरीवाले संघटना असेल किंवा इतर संघटना असतील, जिम असेल, 3 जिम आता आपल्याकडे आहेत, त्याच्यानंतर पतपेढी आहेत. मी या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून आगरी कोली भवन बनवला, उलव्याला भूमिपुत्र भवन बनवला. त्याच्यानंतर आज आपली पतसंस्थेची एक बिल्डिंग तयार झाली. 2 जिम आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून घेऊन ते चालवतो आपण, आणि आता मंडळाच्या नावाने आपण एक जिम बनवलेले आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम आपण बरेच, तसं सांगायला तासभर लागेल, परंतु चांगलं जेव्हा काम करतो त्यावेळेला त्रास होतो. आज जेव्हा मला लोक सत्तेसाठी पुढे जातात, परंतु मी जेव्हा शिवसेनेत होतो तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आदरणीय आताचे उपमुख्यमंत्री त्यावेळेला UD minister होते, पालकमंत्री होते, खासदार राजन विचारे साहेब होते. त्याच्यानंतर बरेच गणेश नाईक साहेबांचं तिकडं वेगळं प्रस्थ आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी असताना देखील त्यावेळेला मला नाही पटलं, तर मी शिवसेना त्यावेळेला सोडली आणि मी सोडून घरी बसलो होतो. परंतु अजितदादांनी मला फोन केला की तुम्ही परत या. त्या दरम्यान मला नाना पटोलेंनी काँग्रेस भवनमध्ये बोलवलं होतं, त्यांचं स्वागत करून घेतलं होतं की तुम्ही 1 तारखेला प्रवेश करा. त्या दरम्यान दादांचा फोन आला, दादांनी त्या ठिकाणी मला बोलवलं आणि तटकरे दादा या ठिकाणी जवळ उपस्थित असताना, त्यावेळेला तटकरे साहेब नव्हते, त्यावेळेला आपले जयंत पाटील साहेब होते. त्यावेळेला मला जिल्हाध्यक्ष नवी मुंबईचा देतो त्यावेळेला सांगितलं होतं, परंतु गावडे साहेब त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष होते आणि मला वर्षभरानंतर त्या ठिकाणी जिल्हाध्यक्षपद जेव्हा गावडे साहेब गेले त्यावेळेला मला दिलं. आणि त्यानंतर मी व्यवस्थितरित्या आता 4 वर्ष जवळपास होत असतील. मग जिल्हा पूर्ण सांभाळणं हे राष्ट्रवादीचं इथं प्राबल्य होतं. नाईक साहेब गेल्यानंतर नाईक साहेबांनी 70% राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर घेऊन गेले. उरलेले 30% परत 2 विभाग झाले, अजितदादा आणि मोठे साहेब, आणि म्हणून त्याच्यामध्ये परत 2 भाग झाले. अशा परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी नवी मुंबईमध्ये एवढी बलाढ्य ताकद असताना मी समोर काम करत होतो, परंतु दादांचा लक्ष होता, काही लोकांचा माझ्याकडे लक्ष नव्हता. आणि कदाचित असं वाटतं की मी जे काम करतो ते काही लोकांना पटत नसल्या कारणानं, आणि मग मी कधी सोडतोय याची वाट पाहणं सुरू होतं.
आणि जेव्हा आपण काम करतो आपल्या घरच्याला किंवा आपल्या वडीलधाऱ्या माणसाला किंवा कुटुंब प्रमुखाला जेव्हा त्याची शाबासकी दिली जात नाही त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आपण त्यांना अडचणीत आणण्यापेक्षा, आता समजा जर मी राष्ट्रवादीत राहिलो असतो तर नवी मुंबई दिघा ते बेलापूर पट्टीमध्ये आपण त्या ठिकाणी पक्षाला मी ताकद देऊ शकत नव्हतो. मी ही गोष्ट तटकरे साहेबांनी अजितदादांना सांगितलं होतं. माझी जी ताकद आहे, याचा अर्थ ताकद नाही अशी नाही, जी ताकद आहे ती ताकद दिघा ते बेलापूर या विभागामध्ये काम माझं होईल अशा पद्धतीनं तेवढी ताकद नसल्या कारणानं मी त्यांना वेळोवेळी सांगत होतो की मला राजकीय ताकद किंवा शासकीय ताकद तुम्ही द्यावी, परंतु त्या पद्धतीनं त्यांची काही अडचण असू शकते, तर मी नाराज नाही त्यांच्यावर, परंतु आपण त्यांना कुठेतरी अडचणीत येण्यापेक्षा आपण पक्षाची उद्या पक्षाचं कोणी नगरसेवक निवडून आले नाही तर त्या ठिकाणी आपल्याला उगीचच विनाकारण पक्षाला कुठेतरी आपण अडचणीत आपल्या मुलं येऊ शकतो, मग ते मला आवडलं नाही. म्हणून मी त्या ठिकाणी शांतपणे जायच्या आधी मी तटकरे साहेबांना त्यांच्या गावी जाऊन भेटलो, अजितदादांना स्वतः मी पर्सनल भेटलो, त्यांनी मला त्यांची भेट दिली, त्यांनी माझं ऐकून घेतलं. परंतु अजितदादा तटकरे साहेब रायगडमध्ये पूर्ण वेळ बिझी असतात, दादा तिकडे पुणे, पिंपरी चिंचवड आणि त्यांच्या कार्यालयामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत मंत्रालयामध्ये काम करत असतात. त्यांची इच्छा असून देखील आम्हाला वेळ देणं त्यांना जमत नव्हतं आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये मी घरी होतो. मिनवाईल मध्यंतरकेच्या कालामध्ये पूनम पाटील ही माझी सुकन्या आणि माझे जावई आणि त्यांचा भाऊ यांनी शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि मी एक मला ते खोटं लपवणं जमत नाही. मग माझी जावई आणि माझी मुलगी आणि मुलीचं दीर जेव्हा एका पक्षामध्ये जातात तर माझं आता वय 62 वर्ष आहे आणि म्हणून आपण एकच कुटुंब एकाच पक्षात जर असलं तर आपल्याला एकत्रितरित्या चांगलं काम करता येईल. आणि या ठिकाणी काही लोक फार लबाड आहेत की भगत नामदेव भगतनी काहीतरी घेतलं असेल. मी सगळ्यांना तुम्हाला सांगतो, आता बरेचसे पत्रकार या ठिकाणी आहेत, तर विचार ना करा की मी कुठले काही त्यांच्याकडून घेतलेलं नाही, काही गोष्ट आंबे पण नाही आणि कोके पण नाही आणि काय पेट्या पण नाही आणि अजून काय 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 असेल तर ते पण नाही. मी एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे, देवाच्या कृपेने माझ्या मेहनतीनं माझ्याकडे सर्व आहे. फार काय आपल्याला माहिती असतो, फार काय लागत नाही. आता इलेक्शन लढवतोस त्या पक्षाचा, बरोबर आहे, तर त्या पक्षाला ती जबाबदारी असते. आणि आपण बघतो की शिंदे साहेबांनी जेव्हा त्या ठिकाणी उठाव केला आणि संघटनामध्ये त्यावेळेला त्यांची सुरुवात झाली, त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थितीमध्ये बदल घडलेला आहे.
त्यावेळेला आपण म्हणत होतो काही लोक की यांची शिवसेना ही ठाण्यापुरती मर्यादित आहे. आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरचा जो पक्ष ज्या ठिकाणी आपल्याला दिसतोय ते देवालाच माहिती ते शिंदे साहेब झोपतात कधी, लोकांना त्यांना स्वतःला किती टाइम देतात. कारण आपण पाहतोय 2-2 3-3 4-4 वाजेपर्यंत ते काम करतायत. अजितदादाही सकाळी 6 वाजल्यापासून काम करतो, परंतु रात्री 4 वाजेपर्यंत 5 वाजेपर्यंत ते शिंदे साहेब काम करतात. या ठिकाणी नवी मुंबईमध्ये आपले मस्के साहेब काम करतात, नाटा साहेब काम करतात, किशोर पाटकर आहेत, विजय चौगुले साहेब आहेत, द्वारकानाथ भोईर आहेत, विजय माने गोडवेकर आहेत, त्या महिला आमच्या सरोज पाटील ताई आहेत. हे सर्व काही लोकांची नावं राहिली असतील, पण ते सर्वजण प्रामाणिकपणे नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रात चांगलं काम करतायत. आणि मला वाटलं की बाबा रे, एकाच आपण सर्वजण एकाच पक्षात असलो तर एकमेकाला एकमेकाची ताकद, एकमेकाला मदत त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून मी पक्ष सोडलेला आहे आणि माझा कोणावर रोष नाही, राग नाही, काही तक्रार नाही. मी माझ्या पद्धतीनं या ठिकाणी काम भविष्यात करेन. हा कार्यालय आपल्या नवी आता कार्यालय सुरुवात होईल. जुन्या गोष्टी इथल्या होत्या त्या सगळ्या तुम्हाला काढलेल्या दिसतील. तर त्याचा अर्थ ते काय फार आनंदाने काढलेले आहेत असं नाही आहे, परंतु जिथं आपली किंमत नसेल, जिथं आपल्याला मान सन्मान नसेल, तिथं राहणं किंवा तिथं जाणं यापेक्षा आपण दुसरीकडे आपला काहीतरी एखादा राजमहल आहे, त्या महलामध्ये आपल्याला जर किंमत नसेल तर आपली झोपडी कुठेतरी बांधावी आणि त्या झोपडीच्या माध्यमातून तिथं काम करावं आणि त्या झोपडीला राजमहल नव्हे परंतु एक चांगलं घर निर्माण करण्यासाठी. आणि शिंदे साहेबांनी ज्या गोष्टी माझी त्यांची भेट झाली आणि माझ्या कार्यकर्त्यांना, बऱ्याच लोकांना कार्यकर्त्यांना माहीत नव्हतं, घाई झाली, गडबड झाली, तर बऱ्याचशा कार्यकर्त्यांना माहिती नाही. आता तुम्ही कार्यकर्ते हौशे गौशे नवशे असतात, राजकारणी पण हौशे गौशे नवशे असतात. पत्रकारांना मी बोलणार नाही हौशे गौशे नवशे, कारण तुम्ही सगळे हौशे आहेत. तर अशा पद्धतीनं सगळेजण त्या ठिकाणी काम करतात. आणि मला असं वाटतं की शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण काम करतो. आपण मी सगळ्यांना सांगतो की मी एकदा ठरवलं, मी डायरी न ठेवणारा पुढारी आहे. याचा अर्थ असा की मी कुठलंही काम पेंडिंग ठेवत नाही. दुसरी गोष्ट, मी लवकर जेवतो, लवकर झोपतो, परंतु जेव्हा जागा असतो तेव्हा माझं पूर्ण काम झालेलं असतो. आणि म्हणून अशा पद्धतीनं खोटं मी बोलत नाही. तुमचेच पत्रकार एक विकास महाडिकने एकदा लेख लिहिला होता माझ्यावर, खोटं न बोलणारा नवी मुंबईतला पुढारी.
मी जेव्हा महानगरपालिकेत 25 वर्ष काम केलं, मला best corporate best speaker award मिळाला. मी सिडकोमध्ये 6.5 वर्ष डायरेक्टर म्हणून काम केलं. तुम्हाला माहिती आहे की 2 वास्तू चांगल्या झाल्या, 50 वर्ष झालं नव्हतं. भूमिपुत्र भवन आणि आगरी कोली भवन ह्या दोन गोष्टी चांगल्या झाल्या. ज्या शाळा आहेत, इमारती महानगरपालिकेच्या शहरा याच्यामध्ये नवी मुंबई सिडकोच्या भाषेमध्ये, तर त्या शाळांना 2 कोटी रुपये अनुदान देण्याचं आपण काम केलं. बऱ्याच लोकांना शाळांनी आता मंडळाने ते 2 कोटी रुपये अनुदान घेतलेलं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आपण केलेल्या आहेत. मला तर वाटतं की त्या दिवशी बरेच पत्रकार मला विचारत होते की साहेब प्रतिक्रिया द्या, शिंदे साहेब असताना, तिकडं मस्के साहेब असताना किंवा शिवसेनेचे नाटा साहेब होते, चौगुले साहेब होते, तर या सर्वांच्या समोर ते त्यावेळेला आपली प्रतिक्रिया देणं बरं वाटलं नाही आणि म्हणून आज तुम्हाला सर्वांना बोलवलंय. आणि मला आनंद आहे की माझं कार्यालय पूर्ण भरलेलं आहे पत्रकारांच्या माध्यमातून. याचा अर्थ मी आतापर्यंत केलेलं काम तुम्हाला सर्वांना पटलेलं आहे. आणि मी सुरुवातीपासून सांगतो, गोविंदराव आदिक साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, या दोघांच्या तालमीत मी कार्यकर्ता तयार झालेलो आहे आणि मी शिबिरातला कार्यकर्ता आहे, शिबिरातला कार्यकर्ता आहे आणि 6 वर्षापासून मी काम करतोय. तुम्हाला पटणार नाही ते, कारण आता 6 वर्षाचा मुलगा असा हात वरती शर्ट घाल, पॅन्ट घाल, असं नाही. मी 6 वर्षाचा असल्यापासून मी काम करतोय. आता माझं 62 वर्ष आहे, माझं 58 वर्षाची सर्व्हिस झालेली आहे सामाजिक क्षेत्रातली. त्याच्यामुळं मी काय गर्व करत नाही, मी काय हे करत नाही. आणि मी एक एक बॉडीगार्ड माझ्याबरोबर नाही, एक एक कार्यकर्ता मी बरोबर कोणाला घेत नाही. मी माझं मी काम करतोय आणि मला पूर्ण खात्री आहे नवी मुंबई महापालिका कार्यक्षेत्रामध्ये आता युती होते की नाही होते माहित नाही. युती झाली तर बरं होईल, आपल्याकडून जास्त कोणाला बोलायला नको, परंतु युती झाली नाही तर मग आम्ही कसे चांगले दुसरे कसे हे, तर तसा प्रसार, तर या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून आज इकडं आहे धनुष्यबाण. आणि तुमच्या माहितीत सांगतो, आपण म्हणतो ना की स्वघरी परत, तर शिवसेनेतनं मी राष्ट्रवादीत आलो होतो, परत राष्ट्रवादीतनं शिवसेनेत गेलेलो आहे. आणि म्हणून बरेचसे लोक अरे सारखे पक्ष बदलतात. आता गमतीच सांगतो, म्हणजे त्याचे तो काही सिरियस घेऊ नका. आता प्रत्येक पत्रकार आपण किती किती ठिकाणाहून इकडे तिकडे तिकडे जातो सगळेजण. तसं आता मी माझं काम करतो, परंतु माझं एकच ध्येय आहे की मला गोरगरिबांची सेवा करता यावी. आज नवी मुंबई शहर हे सुनियोजित शहर असताना देखील आज समस्या का, या समस्या का याचा प्रश्नाचं उत्तर आज झोपडपट्टीमध्ये आपल्याला लोकांना वाटतं की मला त्या ठिकाणी टावरमध्ये घर माझं असावं. शहरातल्या लोकांना वाटतं की माझं छोटं घर आहे, तो मोठं कसं होईल, रिडेव्हलपमेंट. तसंच गावामध्ये आज 50 वर्ष झाली, मी सिडको आली तेव्हा 7 वर्षात होतो, आज मी माझंच नातू 11वीला आहे. मग एवढी वर्ष उलटून गेल्यानंतर कुटुंब जसं जसं वाढतो तसं तसा घराची गरज पडते. आणि मी सिडकोमधून 5% पत्रकारांना घरं हे नामदेव भगतनी तिथं ठराव मांडून पास केलेले आहे. मला माझं कौतुक कोणी केलं नाही त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही. पोलीस बांधवांना देखील 5%ची घरं आहेत, ती पण मी त्या ठिकाणी ठराव मंजूर केला होता. प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना किंवा कुटुंबाला 5% त्या ठिकाणी राखीव जागा ह्या त्या ठिकाणी असल्या पाहिजे म्हणून तो ठराव मंजूर केलेला आहे. आणि म्हणून शिंदे साहेबांच्या तालमीत आता या ठिकाणी काम सुरू होईल आणि ते जसं काम करतील त्या ठिकाणी आगरी कोळी समाजाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी ते आता मला पूर्ण महाराष्ट्रात देणार आहेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आगरी कोळी समाज असेल त्या ठिकाणी नवी मुंबई म्हणजे महाराष्ट्राचं एक आगरी कोळी समाजाचं नेतृत्व करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी त्यांनी मला द्यायचं ठरवलेलं आहे. आणि मी त्यांनी जी जबाबदारी दिलेली ती प्रामाणिकपणे मी पार पडेन. आणि सर्व ठिकाणी आपल्याला माहित असेल तर 2002 ला शिवाजी पार्कला आतापर्यंत समाजाचा कुठलाच मेळावा झालेला नाही, कुठलाही मेळावा झाला नाही. कदाचित बऱ्याच लोकांना माहित नसेल, त्या ठिकाणी 40,000 लोकांचा मेळावा त्या ठिकाणी फक्त कोळी समाजाचा माझ्या नेतृत्वाखाली झाला होता. आणि ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या पद्धतीने जे करतोय त्या ठिकाणी जबाबदारी मला वाढणार आहे. आणि जिथं जबाबदारी वाढते तेव्हा रिकामं डोकं भूताचं घर, रिकामं डोकं भूताचं घर असतो. आता मला जबाबदारी शिंदे साहेब देतील आणि मला पूर्ण खात्री आहे, जी व्यक्ती जे त्यांनी त्या दिवशी कोपरखैरण्याला सांगितलं, हा पक्ष जनतेचा पक्ष आहे, ह्या पक्षामध्ये कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, म्हणून अशा पक्षामध्ये काम करणार आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आता आम्ही काम करतो. इथं नाटा साहेब सिनियर आहेत. नाटा साहेब या ठिकाणी महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून त्यांनी काम केलं, कोकण आयुक्त म्हणून त्यांनी काम केलं. आज ते उपनेते म्हणून आहेत. माझ्यापेक्षा ते वयाने मोठे आहेत, माझ्यापेक्षा शिक्षणाने मोठे आहेत, माझ्यापेक्षा अनुभवाने मोठे आहेत. अशी नेतृत्व त्या ठिकाणी चौगुले साहेब आहेत, त्यांनी त्या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. किशोर पाटकर हे बिझनेसमध्ये मास्टर आहेत आणि आता त्यांच्याकडे धुरा आहे. तर तेच या सर्वांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं खासदार साहेब असतील, मस्के साहेब आमचे द्वारकानाथ भोईर असतील किंवा महिला संघटक असतील, या सर्वांच्या बरोबर चांगल्या पद्धतीने काम करेन.
आता एकाच पक्षाला मला माझी मुलगी आरोग्य समिती सभापती म्हणून तिने चांगलं काम केलं, महिला काँग्रेसच्या अध्यक्ष म्हणून तिने चांगलं काम केलं, पॅरेंट्स अध्यक्ष म्हणून त्यांनी चांगलं काम केलं. तर भविष्यामध्ये आपल्या घरातला एक चांगला कोणीही चांगला व्यक्तिमत्व त्यांनी समाजासाठी काम करावं. जसं आपण म्हणतो आपण काय सैन्यामध्ये भरती नाही होणार, परंतु सैन्यामध्ये भरती जे लोक होतात त्यांचा काही स्वार्थ नसतो, देशासाठी लढत असतात. तर आपण समाजाची जी जी कामं आहेत ती जर आपण केली आपल्या कुटुंबातल्या सदस्यांनी तर निश्चितपणे चांगलं होईल. माझी दोन्ही मुलं पंकज आणि प्रतीक कधीही बाहेर पडत नव्हते, परंतु दोघेही आता बाहेर पडलेले आहेत आणि त्यांना काय उभं राहायचं नाही, परंतु बाबांना कुठं कमी पडणार नाही, बाबांची अडचण कुठं होणार नाही, अशा पद्धतीने उजवे डावे माझ्या दोघे जण बाजूला उभे राहणार आहेत. आणि म्हणून मी जो काम करत होतो एकटा, आता माझ्या जोडीला माझी तर पत्नी आहेच, ती 15 वर्ष नगरसेवक काम केले, दोघे चिरंजीव कुठलंही पद न लढवता, कुठलंही पद न घेता आज आपल्या माझ्या बरोबर ते ठामपणे दोघे जण, आज इलेक्शनची प्रक्रिया सुरू झालेली आहे, दोघे जण जेवढे काम आहेत त्या गोष्टी त्या करतायत आणि मग त्याला मोकळं आहे. आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने त्या दिवशी मी राजीनामा दिला आणि मी ह्या शिंदे गटामध्ये आलो तर जरा ओझं कमी झाल्यासारखं झालं. दिघा ते बेलापूर एवढ्या एरियामध्ये फिरणं, जाणं, येणं, तर ते फार वेदना होत होत्या, फार त्रास होत होतं, कारण आपण सगळ्या गोष्टीचे अवलंबन करत होतो, परंतु लोक यामध्ये येत नव्हती, कारण त्याची कारणं अनेक आहेत. म्हणून आपण आपल्याला सर्व गोष्टी सांगाव्यात यासाठी मी आपण या ठिकाणी तुम्हाला बोलवलं. आणि खरं तर बऱ्याचशा गोष्टी आहेत नंतर होतील, परंतु प्राथमिक जरा त्या गोष्टी आहेत ते तुम्हाला सांगावं. आज मी या आपल्या समोर गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपण सर्वांनी, माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, माझे शत्रू फार आहेत, तर तुम्ही सर्वांनी जरा मदत केली वा सरळ त्या गोष्टी माझ्या खऱ्या आहेत. मी तुमच्याकडं अजिबात मला फुकटची प्रसिद्धी किंवा चुकीची प्रसिद्धी मी मागणार नाही, परंतु जे मी काम करतो, जे मी काही गोष्टी करतोय त्याच्याबद्दल हल्ली कसं आहे, मुक्याचं सोनं विकलं जात नाही, बोलक्याची माती विकली जाते. तर ज्या ज्या गोष्टी मी सोन्यासारख्या केलेल्या आहेत त्या गोष्टी लोकांपर्यंत पोचाव्यात आणि एक्सपिरियन्स पर्सन माणूस असेल तर त्याचा जनतेला फायदा होतो. आज या विभागामध्ये कार्यालय इथं काही उभं राहायचं असं कधीच नव्हतं, परंतु कार्यालय इथं आपलं थाटलं आणि तोच ते जर आपलं हे आहे इकडचा वार्ड झाला आणि मी इकडं माझं ऑफिस होतं सेंटरला, तर एक ती एक आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून आपण सर्वजण आल्याबद्दल पुन्हा आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.